गडहिंग्लज इथल्या महाराणी राधाबाई माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य संजय कुंभार यांची अचानक Kolhapur आतील मेन राजाराम ज्युनियर कॉलेजवर बदली झाली आहे. मात्र या बदलीबाबत पालक, विद्यार्थी आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचं वातावरण निर्माण झालंय. कुंभार यांच्या बदलीला विरोध करत शाळा व्यवस्थापन आणि पालक संघटनांनी शाळा बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. संजय कुंभार हे गडहिंग्लजच्या एम आर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य म्हणून काम पाहत आहेत. संजय कुंभार यांनी एम आर हायस्कूलची धुरा सांभाळताना केवळ दोन पटसंख्येवरून दोनशे सत्तर विद्यार्थ्यांची पटसंख्या वाढवली. तसंच शाळेला शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या आदर्श शाळा बनवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात शाळेनं गडहिंग्लज तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. हे कुंभार यांच्या परिश्रमाचं फळ आहे. बायोलॉजी विषयाच्या अध्यापनासोबतच शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेतही त्यांनी ठसा उमटवलाय. त्यामुळे त्यांची बदली शाळेसाठी नुकसानकारक आहे अशी प्रतिक्रिया व्यक्त होतीये. या पार्श्वभूमीवर माजी विद्यार्थी संघटना, पालक संघटना, एम आर हायस्कूल व्हॉलीबॉल संघटना, होप फाउंडेशन तसंच शाळा व्यवस्थापन आणि विकास समितीच्या वतीनं गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संजय कुंभार यांची बदली तातडीनं रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. बदली रद्द झाली नाही तर शाळा बंद ठेवण्याचा इशाराही देण्यात आलाय.